नमस्कार, मी अनुष्का आपटे. आमच्या संगीत आनंद मठ या नाटकामध्ये मी काम करते आणि त्या नाटकातल्या माझ्या शांती या भूमिकेसाठी आज अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेकडून सर्वोत्कृष्ट संगीत अभिनेत्री हा पुरस्कार मला मिळाला. त्याबद्दल सर्वप्रथम नाट्य परिषदेचे मनापासून.
या काय सांगणार या संगीत नाटक मठामध्ये तुमची याच्यामध्ये तुमची निवड कशी काय झाली, तुम्ही ह्यामध्ये कशी जोडली गेली?
आनंदमठमधली माझी जी भूमिका आहे शांती, ती एक खूप रेबेलियस आणि स्ट्रॉंग असं व्यक्तिमत्व आहे त्या भूमिकेचं. आणि त्या भूमिकेला गाणी आहेत, तसंच त्या भूमिकेला अभिनयाचंही खूप मोठं काम आहे. तर खरं तर सातपुते सरांचे आणि पराड सर ज्यांनी या नाटकाचं संगीत केलं आहे त्यांचे खरोखर धन्यवाद की मला ही संधी मिळाली आणि हे नाटक आत्ता खूप यश प्राप्त करत आहे आणि त्याबद्दल सगळ्या टीमचे सुद्धा मनापासून धन्यवाद आणि अभिनंदन.
तुमची ह्या नाटकामध्ये गायक अभिनेत्री म्हणून निवड झालेली होती, बरोबर? पण ह्याच्यामध्ये तुम्हाला काय तडजोड करता आली या गाण्याबद्दल किंवा तुमच्या या संवादाबद्दल, तर काय कसं काय ते तुम्ही प्रशिक्षण घेतलं का काय, तुम्ही काय कसे तुम्ही असणार?
या नाटकात युद्धाचे खूप प्रसंग आहेत आणि त्या युद्धाच्या प्रसंगांमध्ये लढण्यासाठी आम्हाला बरेच कष्ट घ्यावे लागले आणि मुळात नाटकामध्ये स्ट्रेंथ खूप लागते, त्यामुळे ती बोलताना स्ट्रेंथ वापरणं आणि त्याच्यानंतर लगेच गाणं ही खूप मोठी हे खूप मोठं चॅलेंज आम्हा सगळ्यांच्याचसाठी होतं. ते पार करणं हे कदाचित सगळ्यात मोठं चॅलेंज असेल.
ह्याच्यामध्ये ह्या नाटकाबद्दल captain of ship the director त्याच्या संबंध तुमचं कसा काय असणार, तुमचं बॉन्डिंग कसं होतं त्या नाटकाबद्दल?
सरांना स्वतःला इतकं नॉलेज आधीपासून होतं या विषयाबद्दल आणि त्यांनी कादंबरी संपूर्ण वाचून काढली होती अनेकदा आणि सगळं इत्थंभूत त्यांना माहिती होती आणि त्यामुळे आम्ही कुठलाही प्रश्न विचारायला गेलो तर लगेच त्यांनी आम्हाला उत्तरं दिली आहेत, आमचे प्रश्न सॉल्व्ह केलेत, आमच्या काही अडचणी असतील तर त्यांनी सॉल्व्ह केलेत. त्यामुळे खरंच कॅप्टन ऑफ the ship हे सातपुते सर आहेत फॉर शुअर.
ह्या नाटकाच्या व्यतिरिक्त तुम्हाला अशी कुठली भूमिका करायला आवडेल की जेणेकरून तुम्ही तुमचं एक स्वप्न बघत असाल त्या नाटकाच्या भूमिकेमध्ये, कुठली गोष्ट असणार?
खरं तर आत्तापर्यंतचा माझा नाटकातला किंवा संगीतातला प्रवास पाहता हे आत्ता मी जे काम करतेय तेच माझ्यासाठी सगळ्यात चॅलेंजिंग असं म्हणता येईल. त्यामुळे ह्याच्या पुढे काही करायचा विचार करण्याआधी हे पात्र मला 100% जमू देत इतकीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे.
संगीत आनंद मठ हे बंकिमचंद्रांच्या कादंबरीवर आधारित आहे. राष्ट्रप्रेमाने पूर्णपणे भरलेलं आणि सगळ्यांच्या मनात राष्ट्रप्रेम जागवणारं असं हे नाटक आहे. जुन्या काळातून आत्तापर्यंतच्या काळात सगळ्यांना रिलेट होण्यासारखं हे नाटक आहे. अगदी हळुवार शांत सीन सुद्धा आहेत आणि त्याबरोबर युद्धाचे, घनघोर युद्धाचे प्रसंग सुद्धा आहेत. त्यामुळे अतिशय इंटरेस्टिंग, अतिशय खिळवून ठेवणारं असं हे नाटक आहे. सगळ्या रसिक प्रेक्षकांना, रसिक मायबापांना माझी मनापासून विनंती आहे की नाटकाला यावं, नाटकाला छान प्रतिसाद द्यावा, तुमचा फीडबॅक आम्हाला कळवावा, की नाटकाला यावं. आमचं फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती संगीत आनंद मठ या नावाने पेजेस आहेत, तर त्या पेजेसना फॉलो करा. आमचे प्रयोग केव्हा असतील हे तुम्हाला त्यावरून कळत राहील. तर सर्वांनी नक्की या, भरभरून प्रतिसाद द्या आणि हे नाटक अजून खूप उंचीवर आम्हाला पोहोचवायचं आहे, तर त्यासाठी आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.